नमस्कार. भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच जिल्हा वाशिम समूहाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित व्हिडिओ काव्य वाचन स्पर्धेसाठी मी विश्वजित अनंत जगताप माझी रचना सादर करीत आहे. फक्तच म्हणतोय माझी माय. मायला तसं माझ्या दिलं तरी काय, मायला तसं माझ्या दिलं तरी काय, वात्सल्याचा झरा जणू शांतच गाय. म्हातारीची काठी कधी झालोच नाही, म्हातारीची काठी कधी झालोच नाही आणि फक्तच म्हणतोय माझी माय. मायसाठी माझ्या केले तरी काय, मायसाठी माझ्या केले तरी काय, भेटीसाठी असे व्याकुळ मात्र माय. प्रेमाने कधीच मिठी मारली नाही, प्रेमाने कधीच मिठी मारली नाही आणि फक्तच म्हणतोय माझी माय. उपकाराची जाण मला झाली नाही, उपकाराची जाण मला झाली नाही, नववस्त्र कधी दिली ते ठाऊ नाही. दुःख वेदनांना तिच्या जाणले नाही, दुःख वेदनांना तिच्या जाणले नाही आणि फक्तच म्हणतोय माझी माय. वचनांना तिच्या कधी जागलो नाही, वचनांना तिच्या कधी जागलो नाही, डोळ्यातील अश्रू कधी पुसले नाही, दोन घास कधी भरवलेच नाही, दोन घास कधी भरवलेच नाही आणि फक्तच म्हणतोय माझी माय. आधार कधी तिचा बनलोच नाही, आधार कधी तिचा बनलोच नाही, स्वार्थापोटी फक्त माझे जगणे आहे. ओठावरती हसू देता आलं नाही, ओठावरती हसू देता आलं नाही आणि फक्तच म्हणतोय माझी माय, फक्तच म्हणतोय माझी माय. धन्यवाद.